इतिहास जर पाहिला तर महाराष्ट्रात जमीनदारी पद्धत ही मोठ्या प्रमाणात होती. काळ बदलत गेला. जमीनदारी, मालगुजारी, सावकारी या इंग्रजकालीन पद्धती बंद झाल्या. गेल्या काळातले जमीनदार कुटुंब म्हणजे शेकडो एकरांचे मालक. पण आता या जमीनदार कुटुंबाची स्थिती काय? कशी झाली स्थित्यंतरे? सरकारकडून काय आहेत अपेक्षा? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठीचा हा रिपोर्ट पाहूयात. आपले स्वागत आहे ब्रेकिंग विदर्भच्या या यूट्यूब चॅनलवर. मालगुजारीच्या पद्धतीला जाणून घेण्यासाठी जाऊयात वर्ध्यातील महाकाळ या गावात. धाम नदीच्या काठावर वसले आहे महाकाळ हे गाव. विदर्भातील वर्धा जिल्ह्यात लोणसावळी या मूळ गावचे जाधव कुटुंब सध्या महाकाळ येथे वास्तव्यास आहे. येथे त्यांना सुमारे 100 वर्षे झाली आहेत. लोणसावळी या मूळ गावात त्या काळात असलेली 400 एकरची शेती आणि शेतसारा गोळा करण्यासाठी आखून दिलेली गावे हे त्या काळचे आकर्षण होते. जाधव कुटुंबातील व्यंकटराव जाधव हे वर्ध्या नजीकच्या महाकाळ येथे राहायला आले. येथे सुमारे 200 एकर शेती आणि मालगुजार म्हणून ओळख ही येथील इंग्रजकालीन त्यांची परिस्थिती होती. आता 100 वर्षात बरेच काही बदलले. व्यंकटराव यांचे नातू राजेंद्र पंजाबराव जाधव आता महाकाळ येथे वास्तव्यास आहेत. आजोबा आणि पणजोबा व्यंकटराव जाधव, गुलाबराव जाधव हे येथील मूळ मालगुजार. त्यावेळी जाधव यांचा साटोडा ते सुरगाव असा विविध भागात जमिनीचा विस्तार होता. एकेकाळी 50च्या दशकात घोड्यावर शेती पाहायला जाणे आणि शेतीवर नियंत्रण ठेवणे ही कसरत करावी लागली. शेती चांगली होती, शेती भरभरून पिकत होती, त्यामुळे चिंता नव्हती. पण हळूहळू वैभव कमी झाले. नापिकी आणि वाढत्या गरजा, वाढलेले कुटुंब या बाबी कारणीभूत ठरल्या. आता 10.5 एकर शेती शिल्लक आहे, तर काही शेती कॅनालमध्ये गेली. राजेंद्र यांचे मोठे बंधू विजयराव यांनी बँकेत नोकरी स्वीकारली. बहीण हिराबाई आणि भाऊ विजयराव हे दोघे शिकले. नोकरीमुळे गाव सोडले. आता तर त्यांची मुलं देखील शिकून नोकरीवर लागली. राजेंद्र यांचेकडून ओलिताच्या शेतीमधून जोमाने काम करीत पीक काढण्याचा प्रयत्न होतोय, पण पाहिजे तसे यश मिळत नाही. महाकाळ गावात उंचावर असलेल्या वाड्यात राजेंद्र आणि वंदनाबाई जाधव आपल्या दोन मुलीसोबत राहतात. लग्नसराई, महालक्ष्मीचा कार्यक्रम, नाहीतर एखाद्या अवचित्याने विजयराव आणि राजेंद्र यांचे कुटुंब सर्व एकत्र येतात. वाड्यात एकत्र आले की जुन्या आठवणी जिवंत होतात. जुन्या वैभवाच्या गोष्टी आजची पिढी आवर्जून ऐकते. वडील पंजाबराव जाधव यांच्यानंतर शेती विजयराव आणि राजेंद्र यांच्याकडे आली. आता राजेंद्र शेती सांभाळत आहे, तर विजयराव बँकेमधून रिटायर्ड झाले आहे. विजयराव यांचा मुलगा इंजिनिअरिंग पूर्ण करून नोकरी करतोय. राजेंद्र यांच्या दोन्ही मुलींचे शिक्षण सुरू आहे. पिढ्यानपिढ्या मालगुजारी करणाऱ्या कुटुंबात नापिकी आणि शेतीच्या विभाजनाने शेती कमी झाली. विभक्त कुटुंब पद्धतीचा फटका शेतीला बसतो, हे देखील निश्चित आहे. पिढी दर पिढी चालत आलेली शेती आता कमी झाली आहे. सिलिंगमध्ये जमीन गेली, हे देखील एक कारण. त्या काळात शेती स्वस्त होती. लग्नासाठी शेती विकल्या जात होती. याच कुटुंबाने अनेकांना शेती दिली आहे.
मालगुजार म्हटले की गावकऱ्यांची मदतीची भिस्त देखील जाधव कुटुंबावर असायची. कुणाचे लग्न तर कधी दुष्काळात हे कुटुंब धावून गेले. महाकाळ येथील 93 वर्षाचे रामभाऊ घाडगे आठवण म्हणून सांगतात. एकेकाळी लाल मिलोचा गहू खायची वेळ आली होती. आमचं गाव पवनारच्या जवळ आहे. आचार्य विनबाजी भावे बऱ्याचदा गावात आले. आमच्या गावातील माझे सोबती आणि आम्ही विनबाजी सोबत यात्रेत होतो. गावात गुलाबराव जाधव नेहमी लोकांच्या मदतीला धावून येत होते. एकवेळ दुष्काळ पडला होता. गुलाबरावच्या वाड्यात असलेली ज्वारीची पेव त्यांनी खुली केली होती. गावात ज्वारी वाटून दिली होती. आमच्या काळात निवडणुकीत एवढा प्रचार होत नव्हता. दोन पार्ट्या असायच्या, आपसात गावात समझोता व्हायचा. एकेकाळी वैभवात जगणाऱ्या जाधव कुटुंबाला आता शेतीचा खर्च परवडत नाहीये. महागाई वाढली. साधे गड्याला पैसे देताना विचार करावा लागतोय. बी बियाणे, खते आणि फवारणीसाठीची औषधे खरेदी करणे जिकिरीचे होते, असे 59 वर्षीय राजेंद्र सांगतात. मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी वडील राजेंद्र सांभाळत आहेत. घर खर्च आणि कुटुंबाच्या जबाबदारीची जाणीव ठेवत वंदनाताई खर्च सांभाळतात. मालगुजारी गेलेल्या कुटुंबात काय चालले तेही पाहूयात. एकेकाळी 500 रुपयात जमीन विकणाऱ्या जाधव कुटुंबाला बचत करणे शक्य झाले नाही. महागाई वाढते आहे, खर्च वाढले आहे, त्यामुळे बचत होणार तरी किती? असा प्रश्न समोर आहे. मजुरीचे दरही वाढले. शेती आजही केली जाते. ओलिताची शेती असली तरी फारशी पिकत नाही. पिकवलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. खते, बी बियाणे आणि फवारणीची औषधे यावर होणारा उत्पादन खर्च वाढलाय. जे बियाणे एकेकाळी कमी किमतीत मिळायचे ते आता महाग झाले. शिक्षणावरचा खर्च वाढला आहे. इन्शुरन्स आहे, पण मेडिकल इन्शुरन्स नाही. आरोग्य सुविधांसाठी सरकारी यंत्रणांवर अवलंबून आहे. ठोस आणि ठरलेले असे कमाईचे साधन नाही. महिन्याकाठी ठराविक मिळकत नाही. त्यामुळे खर्चाच्या तुलनेत बचत कमीच आहे. आता या कुटुंबाच्या सरकारकडून काय आहेत अपेक्षा, तेही पाहूयात. राजेंद्र म्हणतात, शेतमाल आम्ही पिकवतोय, पण योग्य भाव मिळत नाहीये. हे चित्र नेहमीचे आहे. शेतमालाला योग्य भाव द्या. हमीभाव ठरला की त्यात बाजारात ठरल्याप्रमाणे मालाला भाव असावा. सरकारी नीती यात महत्वाची आहे. बी बियाणे, फवारणी औषधे आणि खते यावर खर्च जास्त आहे. त्याच्या किमती वाढल्या. सरकारने या किमती कमी करायला पाहिजे. घर खर्चाचा गाडा हा सिलेंडर, पेट्रोल, किराणा यावर चालतोय. महागाईचा फटका यामुळे सर्वाधिक बसतो. सतत किमती वाढत आहे. या किमती कमी झाल्या तर दिलासा मिळेल. शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीवर सरकारने लक्ष द्यावे. आरोग्य सुविधा वाढवा आणि शिक्षणासाठी शहरात जाण्याची जास्त गरज पडायला नको. गावात हाताला काम मिळत नाही, बेरोजगारी वाढते. लघु उद्योग सुरू केले तर ते टिकाव धरत नाही. त्यासाठी चांगले धोरण नाही. बेरोजगारी दूर करणे आवश्यक आहे. हे होते महाकाळ येथील एका कुटुंबाच्या जीवनमानात झालेले बदल आणि कुटुंबाला शासनाकडून असणारी अपेक्षा. सरकार गावातल्या या समस्यांकडेही लक्ष देणार का?
खरंच सरकारच्या सर्वसमावेशक धोरणाची गरज आहे का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.